नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता आपण घरच्या घरी 100% वाढवू शकतात गावरान कोंबड्यांचं वजन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता आपण घरच्या घरी 100% वाढवू शकतात गावरान कोंबड्यांचं या ठिकाणी वजन. मग घरच्या घरी जर आपल्याला गावरान कोंबड्यांचं वजन वाढवायचं असेल तर या ठिकाणी काय करायला पाहिजे, कोणत्या प्रकारचं खाद्य द्यायला पाहिजे, खाद्य किती प्रमाणात द्यायला पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण घेणार आहोत. सोबत सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की सध्याच्या कंडिशनला आपण जे करत आहात की बाहेरून मोठ्या प्रमाणात आपण विकतचं खाद्य आणत आहात, त्यामुळे 100% गावरान कोंबडीचं व इतर कोंबड्यांचं वजन या ठिकाणी वाढताना दिसत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक असा उपाय देणार आहे, एक असा फॉर्म्युला देणार आहे की आता घरच्या घरी 100% गावरान कोंबड्यांचं या ठिकाणी वजन वाढणार आहे. आणि हे वजन वाढत असताना मित्रांनो, आपला जो सध्या खाद्य खर्च होत आहे ना, लक्षात घ्या, जो सध्या खाद्य खर्च होत आहे ना, त्याच्या 7 ते 8 पट कमी सुद्धा होणार. होय मित्रांनो, एवढा जबरदस्त हा व्हिडिओ आहे, एवढी जबरदस्त ही संकल्पना आहे की या संकल्पनेचा वापर करून आता आपण घरच्या घरी 7 ते 8 पट कमी खर्चामध्ये गावरान कोंबड्यांचं 100% या ठिकाणी वजन वाढवू शकता. जर आपल्यालाही गावरान कोंबड्यांचं वजन वाढवायचं असेल तर हा व्हिडिओ आता कृपया सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी या व्हिडिओसह Risingstar parbhani या चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या ना. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायाने कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त करून दिला आहे. यामुळे या ठिकाणी कित्येक जण या व्यवसायातून आता लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत आणि आपण सुद्धा करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहात. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एक समस्या आपल्याला सतावत आहे की आपल्या गावरान कोंबड्यांचं एक तर वजन वाढत नाही आणि त्याचबरोबर वजन वाढवायला गेलो तर बाहेरचं खाद्य आणावं लागतंय. बाहेरचं खाद्य आणलं तर कोंबडीचं वजन तर वाढतंय, पण खिशाचं वजन पण एवढं वाढतंय की आम्हाला निव्वळ नफा शेवटी विक्री केल्यानंतर जवळपास काहीच होत नाही. घाबरू नका, तुम्ही राईट व्हिडिओ बघायला, टेन्शन घेऊ नका. आता इथून पुढचे 5 ते 7 मिनिटं तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी सोल्युशन करून देणार आहेत, म्हणून ताण घ्यायचा नाही. आणि लक्षात घ्या, तुमच्या भाषेत तुमच्या पद्धतीनं समजावून सांगणारे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट फक्त मी गावरान कोंबड्यांसाठी सांगतोय, हाही विचार या ठिकाणी मनातून काढून टाका.
फक्त गावरान कोंबडी नाही तर गावरान कोंबडी सोबत आपल्याकडे कावेरी असू द्या, पाथर्डी असू द्या, सह्याद्री असू द्या, गिरिराज असू द्या, वनराज असू द्या, ग्रामप्रिया असू द्या, Kadaknath असू द्या, सोनाली असू द्या, FFG असू द्या, BB 300 असू द्या, व्हाईट लेग हॉर्न असू द्या, RIR असू द्या, कोणतीही कोंबडी असू द्या, फक्त बॉयलर सोडून तुमच्या कोंबडीचं वजन वाढवणं ही लाड सरची जबाबदारी. तुमच्या कोंबडीचं वजन वाढवत असताना खर्च कमी करणं आणि खर्च आटोक्यात ठेवणं उदय लाड सरांची जबाबदारी मित्रांनो. त्यामुळं फक्त हा व्हिडिओ बघा आणि आपल्या कोंबड्याचं वजन आता घरच्या घरी वाढवा. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता, आपण व्हिडिओ पाहतात, खूप जबरदस्त पद्धतीने व्यवसाय त्या ठिकाणी चालू आहे, पण योग्य वेळी कधी कधी योग्य व्हिडिओ मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी नुकसान होतंय अशा कमेंट्स आल्या. हे सगळं तुमचं ऐकून मित्रांनो तुमच्यासाठी मार्गदर्शनाचा हात या ठिकाणी पुढे करत आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मी ट्रेनिंग द्यायला तयार आहे. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मित्रांनो, पूर्ण भारतातील ही पहिलीच संकल्पना ज्याच्यामध्ये मित्रांनो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून आता विक्रीपर्यंत तुम्हाला संपूर्ण मदत केली जाणार आहे. आणि या असणाऱ्या ऑनलाईन सेशनमध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही माझा कुक्कुटपालक बांधव सामील होऊ शकतो. याच्यामध्ये सामील झाल्यानंतर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर प्रत्येक प्रश्नांची उत्तरं देतील. दर रविवारी 7 ते 9 तुमची आणि माझी भेट पक्की आणि नक्की मित्रांनो, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर असेल, त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे आठवड्यात हवामान कसं राहणार, काय काळजी घ्यायची, आणि त्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सडेतोड उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात 1% किंतु परंतु राहत नाही आणि गावरान कुक्कुटपालनात समस्या उरल्या नाही तर जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. जर तुम्हाला माझ्यासोबत सामील व्हायचे, जॉईन व्हायचे, माझं प्रशिक्षण प्राप्त करायचे, मार्गदर्शन प्राप्त करायचे, एक काम करा, आत्ताच्या आत्ता 8421826262 वर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, तिथं आपलं त्यांना नाव पत्ता सगळं सांगा, मग ते तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील. नंबर तरी पण सांगून ठेवतो, 8265088460, 8265088460 याच्यावरती डायरेक्ट जरी तुम्ही 500 रुपये पाठवले फोनपे गुगल पे किंवा कशानं पण, आणि त्यानंतर लखन सरांना फोन केला तर तुमचा नाव पत्ता आणि पिनकोड पाठवून दिल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी जोडून घेतल्या जाईल.
आणि एक सांगतो, आमच्याकडून तुम्हाला कधीही त्रास होणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, उत्पादनापासून विक्रीपर्यंत Risingstar parbhani तुमच्या मागे एक त्या ठिकाणी खंबीर पाठिंबा आणि एक खंबीर सपोर्ट त्या ठिकाणी ठेवणार आहे. बघा मित्रांनो, आजवर तुमची फार इच्छा होती की तुम्हाला माझ्यासोबत बोलायचे, आता तुमची इच्छा पूर्ण केली आहे मित्रांनो. ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थाने या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन बनून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे ते सर्वजण माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. जोडण्यासाठी आत्ताच्या आत्ता संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत कुणीही मार्गदर्शन करणारं या असणाऱ्या धरातलावर नाही मित्रांनो, कारण ही अभिनव संकल्पना आपण आणली आहे आणि आपण संकल्पना कुणाच्या चोरत नाही. जे ते नवीन, जे ते त्या ठिकाणी त्या आपण जर म्हणलं तर पोटापासून ओटापर्यंत, ओटातून बोलणं नाही, पोटातून बोलणं नाही, कारण मला तुमचा विकास करायचा आहे, मला तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करून द्यायचा आहे. तर ज्यांना ज्यांना सामील व्हायचं आहे ना त्यांनी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. आता बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय की आपल्याला गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं, पण घरच्या घरी विकतचं खाद्य अजिबात आणायचं नाही. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव, माझं वागणं, माझं बोलणं, माझं सांगणं, मी सांगतो ना ते झिरो बजेट असते, मी सांगतो ना ते फ्री ऑफ कॉस्ट असते, म्हणून तर तुम्हाला मी आवडतो आणि मला तुम्ही आवडतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आता आपल्याला गावरान कोंबडीचं त्या ठिकाणी वजन वाढवायचं. गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, एका प्रोडक्टचं नाव विसरायचं नाही. कोणतं? तर बघा, आपल्या गिरणी खालच्या पिठाचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही योग्य पद्धतीने, योग्य वेळी, योग्य समयी, योग्य प्रमाणात जर या ठिकाणी गिरणी खालच्या पिठाचा वापर केला ना तर 100% तुम्हाला सांगतो आपलं जे आहे मित्रांनो, एक तर खाद्य खर्च कमी व्हायला, पण गावरान कोंबडीचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. पण देण्याची पद्धत ऐकून घ्या, घाई करू नका. आपल्याला काय करायचं, पहिले गिरणी खालचं पीठ आणायचं मित्रांनो. किती आणायचं तर 10 किलो पीठ आणायचे, त्याला साफसूफ करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 किलो सुक्कं टाकायचे, जे म्हणतात ना कोरडे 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 मासे ते त्या ठिकाणी आणायचे, बारीक बारीक 20-30 रुपये किलो मिळतात, 2 किलो आणायचे. आणि त्यानंतर मित्रांनो 1 किलो अंड्याची टरफल, बॉयलर कोंबड्या असतील तरी हरकत नाही, घ्यायचे, साफसूफ धुवायचे, त्याला बारीक करायचे, सुकडला बारीक करायचे, ते त्या ठिकाणी पिठासोबत मिक्स करायचे, चवीपुरतं मीठ टाकायचे, गरजेपुरतं वरून पाणी टाकायचे, 100 ml खाद्यतेल, ml म्हणतोय बरं काय, म्हणजे 2 छटाक खाद्यतेल या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. गरजेपुरतं मीठ टाकलं, गरजेपुरतं पाणी टाकलं, 100 ml खाद्यतेल टाकलं, पामतेल सोडून कोणतंही टाका. या सगळ्यांना एकत्र करा, छोटे छोटे गोळे बनवा आणि आपल्या कोंबड्यांना खायला घाला. बघा मित्रांनो, तुम्हाला गॅरंटीनं सांगतो 8 ते 15 दिवसात आपल्या कोंबड्याचं वजन वाढायला सुरू होते. पण एवढंच केलं तर वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढत नाही. याच्यासोबत आपण बाहेर जर उकिरडा तयार केला, म्हणजे कुजलेलं शेणखत घ्यायचं, त्याच्यावरती दर आठवड्याला 50 लिटर पाणी, 1 किलो बेसन आणि 1 किलो गूळ मिक्स करायचा. आपला पूर्ण उकिरडा भिजला पाहिजे. जर एवढ्यात नाही भिजला तर आणखीन 50 लिटर पाणी तयार करा.
आणि त्या ठिकाणी उकिरड्यावर टाका. एवढे किडे मुंग्या अळी गांडूळ त्या ठिकाणी तयार होतात, त्यामुळं सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांचं व सर्व कोंबड्यांचं पोषण होतंय. हे दोन जर उपाय केले ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो तुमचा खाद्य खर्च तर कमी होईल, पण तुमच्या गावरान कोंबडीचं वजन या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. आता मग या ठिकाणी आपल्याला काय करायचे ते समजावून सांगतो. गावरान कोंबडीचं या ठिकाणी वजन वाढवण्याचा हा फॉर्म्युला लक्षात घ्या मित्रांनो. हा फॉर्म्युला किती खर्चात पडतो ते पहिले सांगतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. बघा, बाहेरचं आपण फिनिशर आणतो ते 40 रुपये किलो आहे. आपण एका कोंबडीला 30 ते 40 ग्रॅम फिनिशर दिले तर आपला खर्च 1.5 रुपयापर्यंत होतो. पण हे कितीला पडते? अर्ध्या पैशाला 1 ग्राम, 5 रुपये किलो तर मिळते. म्हणजे आपण 30-40 ग्राम जर दिले तर 15 ते 20 पैसे खर्च होते हो. म्हणजे आपला खर्च जवळपास या ठिकाणी 8 पट कमी होतो. म्हणजे खाद्य खर्च कमी व्हायला आहे. शिवाय उकिरड्याचा वापर केला ते तर फुकटच आहे, तिथं 0 रुपये. म्हणजे या माध्यमातून आपला खाद्य खर्च 10 पट कमी व्हायला, इथं तुम्ही जिंकले. दुसरी गोष्ट मित्रांनो, या माध्यमातून आपल्या गावरान कोंबड्यांचं व इतर कोंबड्यांचं वजन वाढाले, तिथेही तुम्ही जिंकले. म्हणजे इथं काय झालं, आम के आम और गुटलियो के दाम, समस्येचं समाधान पण मिळालं आणि दुसरीकडे खाद्य खर्च पण कमी व्हायला लागला. मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवायलाच पाहिजेत. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हा फॉर्म्युला एकदा लिहून घ्या बरं पटकन. फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. 10 किलो गिरणी खालचं पीठ साफसूफ करायचं, त्याच्यामध्ये 100 ml 2 छटाक खाद्यतेल टाकायचं, पाम तेल सोडून कोणतं पण, चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी आणि त्याच्यामध्ये 2 किलो सुक्कड आणि 1 किलो अंड्याची टरफलं सगळ्याला बारीक करायचं, छोटे छोटे गोळे करून दररोज आपल्या कोंबड्यांना 30-40 30-40 ग्राम द्यायचे. मित्रांनो, काही जण म्हणतील आमच्याकडे सुक्कड मिळत नाही, काही जण म्हणतील अंड्याची टरफल मिळत नाही. मी काय म्हणतो, पीठ तर मिळते आणि तेवढं करा आणि त्याच्यासोबत अंड्याची टरफल मिळाली तर टाका, नाही मिळाली तर सोडून द्या. सुक्कड मिळाली तर टाका, नाही मिळाली तर सोडून द्या. कुणावरही कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी नाही. पण पिठाचा वापर आणि उकिरड्याचा वापर केला तर 100% आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढल्याशिवाय राहत नाही. पण आजवर आपण पिठाचा वापर केला का? तुम्ही मला नका फसू, तुम्ही तुमच्या मनाला सांगा. आणि तुम्ही उकिरडा तयार केलाय का? मला वाटते तुम्ही केला आहे, पण तेवढा काही खास नाही. ज्यांनी केला नाही त्यांनी लगेच घ्या ना करून. माझा शब्द लागला तर माफ करा, पण तुमचा आहे ना म्हणून बोलतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, उकिरडा आजच्या आज तयार करून घ्या, कुजलेला शेणखताचा वापर करा आणि दुसरी गोष्ट पिठाचा वापर आजपासून सुरू करा. अहो, हे छोटे छोटे फॉर्म्युले असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, याच तर गोष्टी मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये सांगतो आणि याच्यामुळं अडचण येण्या अगोदर माझ्या संपूर्ण कुक्कुट पालक बांधवांना सोल्युशन मिळतात. त्यामुळं आज ते मस्तपैकी लाखोंचा निव्वळ नफा कमवालेत. काय तुम्हालाही कमवायचं आहे? मग या ना तुम्ही पण.
मी तुम्हाला कुठं रोखले? मग तुम्हाला यायचं असेल, तुम्हालाही माझं प्रशिक्षण पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे, माझ्यासोबत बोलायचं आणि व्यवसायाला मोठं करायचं, कुठेतरी 1000-2000 कोंबड्याचा फार्म तयार करायचा, कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा, मग एकच काम करायचं, आत्ताच्या आत्ता व्हिडिओला इथं बंद करायचं. पण थांबा, पहिले नंबर तर घ्या ना. 8421826262 हा नंबर घेतला, टाईप करा. टाईप केलं, लखन सर फोन उचलतील. फोन उचलल्यानंतर त्यांच्याशी बोलून घ्या. उत्पादनापासून विक्रीपर्यंत Risingstar parbhani Uday Lad कशी मदत करतात ते बघा. त्यानंतर मित्रांनो 8265088460 8265088460 या क्रमांकावरती फोन पेला किंवा गुगल पेला 500 रुपये पाठवून द्या, कारण 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती या सुविधा दिल्या जातात. काही जण काय म्हणतात, 8265088460 वर फोन केला की सर फोनच उचलीत नाही. हा नंबर फक्त पेमेंटचा आहे, हा नंबर लॅपटॉपला जॉईन आहे, याच्यावर कधीही फोन उचलल्या जाणार नाही. आणि तुम्हाला माझ्याशी बोलायचं, बरेच जण म्हणतात उदय सरशी बोलायचं, उदय सर, हा तर उदय सर बोलायला तयार आहेत ना. दर रविवारी 7 ते 9 बोलायचं असेल तर 8421826262 वर कॉल करा. मिशन मेगा 500मध्ये रजिस्ट्रेशन करून घ्या. तुमचा उदय, तुमचे उदय सर तुमच्यासाठी बोलायला तयार आहेत. या रविवारी मी वाट बघाल, बघू कोण कोण जॉईन होतंय. तर रविवारी जॉईन व्हायचं असेल, यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची संकल्पना की पिठाचा वापर केल्यानं आपण कशा पद्धतीनं गावरान कोंबडीचं वजन वाढवू शकतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला मार्केटिंगची चिंता वाटते, भीती वाटते, तर एक काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव पत्ता टाईप करून पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून घेतो. मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. जर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झाला तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फुकट सामील होऊ शकतात, मोफत सामील होऊ शकतात, कसल्याही प्रकारची फीस या ठिकाणी नाही. तर मित्रांनो, ही होती अभिनव संकल्पना, 8 पट खर्चा कमी आणि वजन वाढण्याची हमी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. घरच्या घरी पिठाचा नोकरीचा वापर करून तुम्ही वाढू शकतात कोंबड्यांचं वजन. माझं काम आहे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी मार्गदर्शन करणं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडलाय लाईक करा, सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं मानत असाल तर मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो एकच विनंती करतो हो, जीवाचं पाहणी करून व्हिडिओ बनवतो, एक सबस्क्राईब करा, एक मित्राचं मारा आणि मित्रांनो उपकृत करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या किंवा सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला या घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.